Good morning. त्या दिवशी मी तो व्हिडिओ टाकलेला अं, खेकड्या पकडायचा. आज स्वतः मी घातलेत. आज बघू किती मिळतात. वीस लाख. सकाळी सकाळी मॉर्निंग चांगली आहे. मस्तपैकी सकाळी उठलो आहे. आता जस्ट पोचलो आहे मी, पण अं, सकाळी लवकर उठलो आहे. तिकडे प इकडनं आलो आहे घरनं ते. आता नदीच्या किनारी आलो आहे. ते इथे आम्ही मी घातलं आहे ते ट्रॅप, ज्या आम्ही ठिकाणी घालतो आहे ते. सूर्याची मस्तपैकी सकाळीच, अजून सूर्याची किरणं पडली नाहीत, चालू आहे सगळं. तर आता हम्म, पाण्याचं आवाज छान निसर्गातली. सकाळी सकाळी उठल्यानंतर दिवस असा फ्रेश जातो ना, त्याला काही हे नसतं, मग कुठलं सोल्युशन नाही, कुठला आजार होत नाही किंवा काही नाही. मॉर्निंग फ्रेश वाटतं एकदम. थंडगार पाणी, म्हणजे एवढं थंड नाही आहे कारण सध्या थंडी कमी झाली आहे. आणि ही आमची पूर्ण नदी आहे पूर्ण, हा लांबची लांब पट्टा. तिकडे खोल आहे, भरपूर खोल आहे. त्यानंतर पाठीमागे साखळी आहे. साखळी म्हणजे कमी पाणी असं, जसं इथे कमी झालं आहे पाणी तसं. आणि इथे जॉईंट आहे हा वरच्या पॉईंटचा. तर मला पलीकडे जाऊन थोडं कपडे बदलायला लागतील, तर माझी ही पॅन्ट आणि सर्व ओलं होणार आहे. कपडे बदलून नंतर जास्त काही पाणी घातली नाही आहे, ते लोक घालतात तेवढं तेवढंच घातलं आहे मी. प्रत्यक्ष आता आता व्हिडिओ बघूया काय मिळतं ते. मी तुम्हाला आता पाण्यात उतरणार आहे, माझ्यावर शूटिंग करायला कोण नाही, त्यामुळे आता मी कपडे इकडे बदलून आहे आणि पाण्यात जाणार आहे आणि दोन मिनिटं काढणार आहे. थोड्या वेळाने करतो मी. अशा कपडे वगैरे सगळं चेंज केलं आहे मी. आता बघूया आपण किती खेकडे आहेत ते. जस्ट उघडले, छोटं काय हे बघा, हे खेकडे आहेत. वर यायचा प्रयत्न करतोय. मोठे आहेत खेकडे, व्यवस्थित आहेत. अशा प्रकारे आहेत, मस्त आहेत. पाच सहा भेटलेत पण मस्त आहेत. दहा नाही, पाच सहा नाही, एक दोन तीन चार, जवळजवळ दहा एक आहेत. मस्तपैकी मोठ्यातले मोठ्यातले आहेत. चला, अशा प्रकारे रश्याची सोय झालेली आहे मस्तपैकी. चांगले चांगले खेकडे आहेत, टेन्शन नाही आहे. किती एक आहेत, बस झालं एवढं. आणि काय करायला पाहिजे हे रात्र रात्रभर फिरण्यापेक्षा, खेकडे पकडायला रात्र रात्रभर फिरतात लोक, तर त्यापेक्षा ही वीस रुपये तीस वीस तीस रुपयाची बा बकेट आणली एक अशी मस्तपैकी आणि लॉक केली, ते रात्री टाकली की सकाळी काढली. खा काय लागतंय काय, काहीच लागत नाही तसं बघायला गेलं तर. वीस रुपयाचं वीस रुपये पण नाही द्यायला लागत. माझ्या मित्राकडे मी चिकन सेंटर आहे गणेश म्हणून कडावलला, त्याचं चिकन सेंटर असल्यामुळे त्याचे आतडं मा ह्याचं कोंबड्यांचे आतडी वगैरे मिळतात किंवा मोरीचं मच्छ हे मिळेल ना तर आणि चांगलं आहे.
ती मोरीच्या माशाला ये- येतात, म्हणजे शार्क त्याला येतात व्यवस्थित मास मासे आपले खेकडे येतात. आता मी तरी कमी क- याच्यात घातली आहे, कमी पाण्यात घातली, कंबर कंबरभर पाण्यामध्ये घातली. पण अं, ही जर जर आणि पुढे शेर ह्या शेरणी असतात, ह्या जी दिसतात झाडं हे बारीक बारीक बारीक, ही शेरणी लांब काठीवाले हे शेरणी शेरणी म्हणतात त्याला इकडे आमच्या इकडे, तिथे ते दिसतं ते हे सगळं सर्व. तसं तिथे मुसकी आहेत एक कडे कडे तिथे हे एक रोपं आहेत त्यांची, म्हणजे झाडं आहेत, एक बुश टाईप बुश टाईप असं लाईनमध्ये आहेत ते सर्व. तिकडे कमी आहेत त्या साईडला आहे. त्या शेरणीच्या खाली तिकडे जर खड्डा करून ना अशी जर बकेट घालताय तुम्ही, याला काय मेहनत नाही असतं, एक फक्त दीड लिटरची बॉटल लागते आणि त्यानंतर मग त्याचं हे म- एक बकेट लागणार तुम्हाला. जास्त मोठी बकेट पण उपयोगाची नाही, दहा लिटरची बकेट खूप होते. दहा लिटरच्या बकेटमध्ये जवळजवळ जे चांगलं मटेरियल असेल किंवा चांगल्या ठिकाणी गाडली गेली असेल तर जमिनीत ज्या अर्धी तरी ही बकेट, ही ॲक्च्युली बकेट आहे ना ती जमिनीमध्ये एवढी एवढी अर्धी तरी गाडली गेली पाहिजे आणि त्याला तुम्ही होल मारले पाहिजे. ते ते बघ बघू शकता तुम्ही, मी होल मारले तिथे इथे ते. आणि टाय ह्याला टाय करायसाठी म्हणजे एक व्यवस्थित अशी ह्याला होल आणि बकेटला होल केलं आहे. परत याला असं हे तुम्ही केबल टाय पण वापरू शकता इथे, इथे हे जे दिसतंय तुम्ही केबल टाय पण वापरू शकता याच्यात, याच्यासाठी हे जे असं आहे. बस एवढीच मेहनत आहे. आता ह्या बकेटमध्ये जवळजवळ आम्ही आता एक खेकडा, हा जो खेकडा आहे मोठ्यातला खेकडा आहे ते हे डायरेक्ट आहेत, डायरेक्ट हा खेकडा एक मॅक्झिमम मिनिमम असं प्राईजमध्ये बघायला गेलं तर वीस रुपये, कमीत कमी वीस रुपये खेकडा आहे तसं बघायला तर. असे आम्ही ह्या ही बकेट आता गेली दोन वर्ष आम्ही घालतो, ही एकच बकेट आहे <laughs> त्याच्यातच आम्ही सगळे मजा करतोय. ही आमचे ते काका जे आहेत त्यांनी हे केलं आहे, त्यांनी आणि मिळून मी हे केले बनवली आहे, त्यांनी बकेट आणली, आम्ही मिळवली बनवली सर्व असं आहे. मग त्यात आम्ही जवळजवळ मला तर वाटतं दोन एक हजाराचे खेकडे आम्ही खाल्लेत आणि लोकांना वाटले पण आहेत. त्यादिवशी मुंबईकरांना आम्ही दोन, दुसरा दुसरा एक माणूस आहे तो पण घालतो इथेच, तर त्याने पण घातली, ही दोन्ही बकेट आम्ही घातलेले आहेत. ते एक दहा वी दहा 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 असे दहा वीस बारा दहा बारा असे मिळून ते वीस वीस बावीस खेकडे आम्ही त्यांना दिले मुंबईकरांना. ॲक्च्युली ते लोकं मोठे आहेत, खूप पैसेवाले आहेत, पण त्यांना ही म्हणजे गा मुंबईतल्या लोकांना हे म्हणजे सोनंच आहे ना, असं आहे. गा नॅचरल जे आहे ते. आणि खेकडा खाल्ल्याने एक सगळ्यात फायदा असतो म्हणजे कॅन्सर होत नाही आपल्याला कुठल्या प्रकारचा. म्हणून मालवणी माणसाला कॅन्सरचं प्रमाण कमी आहे <laughs> तेच आहे. आणि मालवणी म्हणजे आपण इकडे कोकण पट्ट्यातले जेवढी लोकं आहेत ती आमच्याकडे काय मोठे मोठे चिंबोऱ्या भेटत नाही, पण हे एवढं आहेत खूप आहे, ह्यात मजा वेगळी असते. परत खेकडे आता आताशे खेकडे आमच्या ग जे शेतं आहेत त्याच्या बाजूला आमचे रस्ते आहेत ना, रस्त्यावरती पण येतात को क्वचित. आता माझ्या घरी धरलेले आहेत, पकडलेले आहेत, दोन दोन खेकडे आहेत ठेवून दिलेले. आणि हे जास्त दिवस जगतात, त्यामुळे असे मोकळीत ठेवले ना तर ते ॲक्च्युली हे एवढे आहेत ना ते एकमेकांना खात नाहीत. हे लोकांचा भ्रम आहे, तो खातं खातात खातात एकमेकांना खातात, तसं काय खात नाहीत ते. ते फक्त मारामारी करून ते आपल्या एकमेकांना डेंगे मोडतात. तर डेंगे त्यांची मोडली, त्यांचे त्या खेकड्यांचे पाय वगैरे तुटले ना, मग ते जास्त दिवस नाही, इन्फेक्शन होतं त्यांना, त्यांनी मग मरतात ते.
आणि सोपं पकड पकडल्यानंतर खेकडे मोडायचं म्हणजे काय, मो डोक्यात लोक लोकांना शॉर्ट असतो. आपल्याला जेवढं पाहिजे चिमट्याने काढायची, बाजूला घ्यायची, बाजूच्या बकेटमध्ये घ्यायचे, गरम गरम पाणी करायचं, ओतायचं, खेकडे मारतात. आणि त्याचे आणि त्याचे बॅक्टेरिया पण मरून जातो. मग तर आपण ते वापरू शकतो आपण खाय खायला ते क्रॅब मसाला किंवा कसं काय समथिंग. आम्ही तर मस्त की तव्यावरती टाकतो, हळदीचं पान टाकायचं, मसाला टाकायचा, तेल टाकायचं, कांद्या कांद्या टोमॅटोची फोडणी द्यायची मस्त की चांगला फ्राय करायचं मस्त की आणि खायचं. बस खाण्यात मजा आहे, चावण्यात मजा आहे, पेंदे आणि ते डेंगे <laughs> असं असतं. ही नॅचरची मजा असते, म्हणून गावी राहायला पाहिजे थोडे दिवस तरी, कधी सुट्टी भेटली तर हे ते करून. आता आमची मुंबईकडे पोरं येतात, मजा काय नाही काय नाही. हे आता एवढा छान निसर्ग आहे, इथे कोणी नाही, चिमणी पाखरं, रानातले पक्षी किंवा ह्याच्याशिवाय कोणी नाही इथे, फक्त मी एकटाच आहे <laughs> जंगली प्राणी. ओके बाय, मी नंतर व्हिडिओ टाकेन. आता हा मला परत व्हिडिओ टाकायचा होता, कारण का तर मी स्वतः आलो आहे पर्सनली, नाही तर मी गँग घेऊन येतो, एक दोन जणांची गँग तरी असतेच. तर त्याच्या नंतर नेक्स्ट व्हिडिओ बघूया आता कुठला टाकता येतो तो तो टाकू मी. आता माझे प्लीज हे करू नका, कारण माझं मी माझे व्हिडिओ मी एक प्रकारचा टाकणार नाही व्हिडिओ. तर मी कुठल्याही कुठल्याही स्तरावरती टाकतो, ले म्हणजे कुठल्या लहान मुलांचं असेल किंवा ह्याचं असेल त्याचं असेल, मांज मांजराचं, कॅट लवर आहे मी. त्यानंतर कुत्र्यांचा कमी आहेत व्हिडिओ, कारण कुत्रेच कमी आहेत आमच्या गावात, जंगली कुत्रे खूप आहेत, <laughs> पाळीव कुत्रे कमी आहेत. तर त्याच्यानंतर टाकेन मी, असं आहेत. आणि खूप आहेत. आता मोबाईल पण घेतला एक, तर त्याच्यानंतर आता पुढचं स्टँड बिंड असं घ्यायचे प्रयत्न आहेत, ते बघू. त्या व्हिडिओ डेव्हलप करायसाठी ते किंवा असे ॲप्स वगैरे कुठले आहेत ते बघायचे. एवढं कोऑपरेट केल्याबद्दल, एवढं ऐकून घेतल्याबद्दल thank you. Next व्हिडिओसाठी भेटूया नंतर.